पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीत चंदन तस्करांनी मोठा धुमाकूळ घातला असून अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील चंदनाची झाडे कत्तल केली आहेत. यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटना आज शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी पहाटे चार वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. चंदन तस्करांनी चांगलाच धुमाकूळ घातला असून बिनाबोभाट झाडांची कत्तल केली जात आहे. पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शेतकरी चरखा यांच्या शेतातील आठ झाडे ही चोरट्यांनी चोरून नेली आहेत. त्यानंतर याच हद्दीतील पतंगे या नामक शेतकऱ्याच्या शेतातून देखील झाडांची चोरी झाली आहे. आनेराव या शेतकऱ्यांच्याही शेतातून काही झाडे चोरी गेली आहेत. त्यामुळे या भागामध्ये चंदन तस्करांचा चांगलाच धुमाकूळ सुरू आहे असून पोलिसांसमोर हे चंदन तस्करांचे आवाहन थांबवण्याचे आव्हान आहे. अशा प्रकारे तात्काळ चंदन तस्करांचा सुळसुळाट बंद करावा अशी देखील मागणी पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीतील शेतकऱ्यांकडून केली जात आहे. पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लाखोंची चंदनाची झाडे चोरट्यांनी गुपचूप चोरून नेली आहेत.